नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत एकदम. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर नितीनची नीतू डेली व्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा, माझ्या शेतकरी बांधवांनासुद्धा. मी शेतकऱ्याची नात आहे, त्यामुळे ह्या सणाचं विशेष महत्त्व काय आहे आपल्यासाठी मला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर आज तुम्हाला माझ्या व्लॉगचं लोकेशन आणि ओपनिंग जरा वेगळ्या ठिकाणची दिसत असेल ना. काय सुंदर नारळाची झाडं लागली आहेत ना, आणि नारळाचे घड बघा कसे लागलेत त्याला. याला काय बोलतात ना ते मला माहिती नाही, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कुठे आलेली आहे. इथे मस्त बनतो डोसा आणि मी आलेली आहे इथे. ही आहे स्मिता. तर आणि मागून आता हरेश येतो आहे, हरेश. तर स्मिता आणि हरेश कोण आहेत हे जे माझे डेली व्लॉग जे बघतात, जे माझे सबस्क्रायबर आहेत, माझी फॅमिली आहे, त्यांना माहिती आहे स्मिता आणि हरेश कोण आहेत. स्मिता आणि हरेश आमचे फॅमिली फ्रेंड आहेत, आहोचे जवळचे मित्र आहेत. इथे हे दोघंजणं नाश्ता करतायत, कारण की यांना नाश्ता करून जायचं होतं बाहेर आणि आज आमच्यासाठी सुद्धा यांनी काहीतरी स्पेशल प्लॅन करून ठेवलेला आहे. तर तो तर तुम्हाला पुढे बघायला मिळेलच आम्ही काय करणार आहोत आजच्या दिवसामध्ये. तर चला यांचा नाश्ता वगैरे होऊ देत, मी तुम्हाला भेटते थोड्याच वेळात बाहेर जाताना. तर गाईज चला आम्ही निघालो आहेत बाहेर. आता प्लॅन काय आहे ते स्मिता आणि हरीशला पण माहिती आहे, थोडंफार मलाही आयडिया आहेच की काय आहे. त्या अगोदर आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत. मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठे चाललो आहेत ते. बघा आम्ही रेडी झालो आहेत, माझ्या दोघी लेकी. स्मिता चालली पुढे. आम्ही इथून आता ऑटो पकडणार आहोत आणि ऑटोनी आम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी जाणार आहोत. पहिले प्लॅन असा आहे, काय प्लॅन आहे चला बघा तुम्ही. तोपर्यंत तुम्ही ही समोर जी सुंदर आता हरियाली दिसणार आहे ना, त्याच्या त्या नजाऱ्याचा आनंद घ्या. हा घोडबंदर रोड आहे आणि ही हरियाली आहे ना, कारण की आम्ही ज्या ठिकाणी चाललो ते घोडबंदर रोडच्या साईडला आहे आणि किती सुंदर दिसते बघा. तर
आता उतरलो आहे आम्ही काठियावाडी धाबा येथे, घोडबंदर रोडला आहे, फाउंटन हॉटेलच्या बाजूला. हे आणि हरेश आले नाहीत, ते आहेत बँड्रामध्ये. ते आम्हाला कंटिन्यू करतील किंवा नंतर येतील. आणि मस्त आता पावसाची रिमझिम चालू झाली आहे, खूप छान वातावरण आहे बघा, मस्त एकदम. आणि आमची फॅमिली बसली आहे इकडे.
भाजी आणि रोटी. रोटी तर खाशील ना?
चालू आहे ऑर्डर.
बकऱ्याची.
बकरा नाही मिळणार ग,
नाही बोलले, मकई मकई रोटी.
मकाईची रोटी. हा मस्त लागते.
आपण पण ते बैंगन भरता मी खाते ना वांगे.
हां, बैंगन भरता.
बैंगन भरता, हा ठीक आहे.
चला, मेनू डिसाईड कर, डिस्कस करतो आणि भेटूया नंतर.
करतोय हा, ते सगळे सोडून जातात या माणसामुळे.
जातात. हां.
स्वतः पण खाणार नाही आणि दुसऱ्यांना खायला देणार.
खाणार नाही, खाऊ देणार. करो, अभी सर्व करो.
दो मकई, एक चपाती.
राईस.
हा. तो ड्रायव्हर होता ना, गाडीवाला.
नाही, ते फोटो काढते ना तू.
माझी पण कसं गाडी
हा, काढलायस ना तेच.
तुझ्या ताटात
<laughs>
सगळं मला हेच करते.
फक्त भात घेतलेला आहे बाईनी, चपाती भाकरी काही घेतली.
हा, चपातीचा कंटाळा आला आहे मला, त्याच्यामुळे मी फक्त आज भात खाणार आहे आणि भाजी खाणार आहे.
कंटाळा. राईस बस. चला, आता आम्ही जेवतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. Bye bye. चलो, कसं होतं जेवण?
बारी.
भारी ना? माझी लेक तर एकदम खुश झाली आज जेवण जेवून. <laughs> चलो, पान खाने अभी पान. हाँ, ये.
ये वाला.
नहीं, ज़्यादा मीठा नहीं चाहिए.
तो वो दे.
और ये? हाँ, मतलब
ये भी पत्ता इसका अलग है, ये अलग है.
क्या फ़र्क है दोनों में?
दोनों नॉर्मल है, ये बेस्ट है.
बस सेल करना है इसके लिए, बेचना है इसके लिए.
मेरा जो निकलता है मैं आपको बता दिया, जाके जो निकलता है वो आपको बताया.
ये कितने का है? ये यही दो.
अरे असं थोडे घे ना, असं थोडे असं हे म्हणून स्वस्त. ये दे ना भाई, ये वाला दे, वो ज्यादा वो नहीं, ये दे. काय पण आपलं. मी चांगलं सांगितलं ना, हे अरे त्याला.
वो क्या कर रहे हो भैया?
गेलो.
स्मिता जाते, <clears throat> कारण आम्हाला अजून आमचा पुढचा पण प्लान आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता मी बघा काय करतोय ते. हे का जरा. पान पान पान.
कसं आहे? छान.
खाते?
नको मला.
खा ना थोडं.
नाही नाही खात.
खा ना.
तू खा, तुझ्यासाठी पान आहे. कसं आहे?
फायनली आम्हाला रिक्षा भेटली आहे. चला चला बसा, बाय बाय.
आमच्या बाबूला हे सगळे खेळणे पाहिजेत.
मस्त जेवण वगैरे खूप छान झालं, खूप छान होतं टेस्ट पण आणि फूड पण खूप छान होतं. तर आता आम्ही चाललेलो आहेत आमच्या दुसऱ्या ठिकाणी. आम्ही आता चाललो आहेत मूवी बघण्यासाठी. हा, कुठली मूवी बघायची माहिती आहे का? कल रात तू खेतो में आई नहीं. बरोबर, आम्ही बघणार आहोत स्त्री 2. खूप ऐकले ह्या मूवीबद्दल आणि खूप ऐकले की खूप छान मूवी आहे. तर आपण चला आता डायरेक्ट मी तुम्हाला भेटते थिएटरमध्ये गेल्यावर आणि आपण एन्जॉय करूया. आहो आणि हरेशची वाट बघूया आपण, कारण की ते दोघंसुद्धा आपल्याला डायरेक्ट तिकडे का जॉईन करणार आहेत. चला, आपण पोहोचलेलो आहेत आयनॉक्स मॉलला आणि इकडनं आपल्याला तिकीट कलेक्ट करायचे आहेत, आपले तिकीट घ्यायचे आहेत आणि मग आपण जाणार आहोत आतमध्ये मॉलमध्ये.
आता आम्ही आलोय टाउन मॉलला. तिथे बघणार आहोत आम्ही मूवी.
मुलीसोबत असल्या की मुलींचं लक्ष सगळ्यात जास्त कशावर असतं?
कुठला मूवी आहे तुम्हाला मी सांगते थोड्या वेळाने.
विंडो शॉपिंगवर. तसंच काहीतरी ह्या दोघींचं पण हितगुज चालू आहे, इकडे हे इकडे ते. तर तिथे स्मिता तिकीट घेते आणि आम्ही वेट करतोय.
समोर आमचे तिकीट कलेक्ट होत आहेत. आतुरता तिकिटांची, आगमन पावसाचं,
हा.
एक बूंद गिरी बारिश की. वाट बघून खूप थकल्या बिचारा. शेवटी आता ह्या जात आहेत की काय चालू आहे तिथे एवढा वेळचं. किती छान वातावरण झालं आहे ना. <clears throat> पावसाने 2-3 थेंब आले पावसाचे आणि परत थांबला. फायनली आमची तिकीट मिळाली आहे. आता आम्ही चाललोय आतमध्ये.
चला, आपण आलो आहे आतमध्ये आयनॉक्समध्ये, मॉलमध्ये आणि वरती आपल्याला बॉक्स ऑफिसला जायचं आहे. त्या अगोदर आपण आपलं छोटंसं काम करूया. आपण पण जरा थोडीशी विंडो शॉपिंग करूया. आलोच आहोत आतमध्ये तर. इकडे माझी लेक बॅगचं कलेक्शन बघते आणि खूप सुंदर असं कलेक्शन इथे आहे. बघूया, काय आवडलं तर घेऊया, नाहीतर छान आपण आपली विंडो शॉपिंग करूया, बघूया. आणि खूपच सुंदर कलेक्शन आहे इथे. बॅगचं कलेक्शन मला सगळ्यात जास्त इथे आवडलं. सुंदर बॅग आहेत. तुम्ही एन्जॉय करा. तुम्हाला मी थोडं थोडं दाखवते सगळं. आपली विंडो शॉपिंग करून झाली. आता आपण जाऊया बॉक्स ऑफिसकडे लिफ्टमध्ये आणि इथून आपण आता बॉक्स ऑफिसमध्ये जाऊ. बॉक्स ऑफिसमध्ये बोलते, बॉक्स ऑफिसकडे जाऊयात आपण. आहो आणि हरेशची वाट बघूयात तिथे पोहोचून आपण. सुंदर वाटतंय ना? आमच्या घरात शांतता भेटणारच नाही. हे बघा, दोन महारथी आले, हरेश आणि आहो. एकदम यांना बघून एकदम जुन्या जमान्याचे, म्हणजे आपले 80s 90sचे हिरोची फिलिंग येते की नाही आहे? <laughs> हरेश पूर्ण व्हाईटमध्ये आणि आहो ब्लॅकमध्ये. तर चला, हे आलेले आहेत दोघं जण, यांचे कामं आटपून सकाळचे गेलेले आहेत, ते आत्ता आलेले आहेत. तर आता चला आपण जाऊया आतमध्ये, कारण की मूवी जस्ट स्टार्ट होतच आहे. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट मूवी बघून झाल्यानंतरच भेटते, ठीक आहे? तोपर्यंत तुम्ही छोटासा ट्रेलर एन्जॉय करा आणि मी शक्यतो हे ब्लर करेल किंवा खूप फास्ट फॉरवर्डमध्ये करेल. कॉपीराईट नको ना यायला, आहे की नाही? नाहीतर उगाच कॉपीराईट येईल. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, माझ्या घरात शांतता भेटणं इम्पॉसिबल आहे. व्हिडिओ एडिट करायला लागलं की काही करायला लागलं की मागणं काही ना काहीतरी आवाज येतोच. ठीक आहे, थोडंसं तुम्ही मॅनेज कराल. आणि आता आपण डायरेक्ट मी तुम्हाला भेटते घरी गेल्यावर. मूवी बघून झाली, खूप धमाल मूवी होती. राजकुमार रावचं काम ॲज युजल एकदम ग्रेट होतं. श्रद्धा कपूरनी छान काम केलं. आता आपण चाललो आहे घरी. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट जाऊन भेटते घरी, कारण की घरी जाऊन मला खूप स्वयंपाक करायचा आहे. बैलपोळा आहे, त्यामुळे मला बैलांसाठी, बैल पूजण्यासाठी ॲक्च्युली पुरणपोळ्या करतात, कारण की मी आहे शेतकऱ्याची नात. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, माझ्या वडिलांच्या घरी शेती वगैरे आहे, त्यामुळे बैलपोळ्याला दरवर्षी मी त्यांना नैवेद्य करते. तर चला, आता डायरेक्ट भेटते तुम्हाला घरी गेल्यावर. घरी आली, फ्रेश झाली, पटापट जेवण बनवायला घेतलं. इथे मी बनवत आहे पुरणपोळी. बघा, माझी पुरणपोळी किती टम्म फुगली आहे, एकदम जशी कधी कधी माझी लेक फुगते.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर कालच्या व्हिडिओला एंड केला नव्हता, म्हटलं चला सकाळी उठून पहिले व्हिडिओचा एंड करूया, मग बाकीचं सगळं शूट करूया. तर काल रात्री मला ॲक्च्युली व्हिडिओचा एंडच नाही करत आला, कारण जेव्हा आम्ही घरी पोहोचलो तेव्हा भरपूर बाहेर पाऊस चालू होता, मोबाईल माझा बंद झाला होता, त्यामुळे मला व्हिडिओला एंड करता नाही आलं. तर म्हटलं चला आता सकाळी उठून करूया एंड. तर एंड करण्या अगोदर स्मिता आणि हरेश, तुमचे मनापासून आभार. तुम्ही कालचा दिवस आमचा एवढा छान बनवला, त्यासाठी तुमच्या दोघांचे पण खूप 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 आभार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेशनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.